श्री स्वामी समर्थ. जर का तुला स्वामींवर विश्वास असेल तर तुला आजचा हा संदेश ऐकण्यासाठी तुझं मन प्रवृत्त करेल आणि पुढची काही मिनिटं तू स्वामींचा हा संदेश लक्षपूर्वक ऐकून घेशील, जे तुझ्या हितासाठी आहे. तुझ्या आयुष्यातील नकारात्मक गोष्टी तुझं आयुष्य कोलमडून टाकत आहेत. आज ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. कुणी कसंही वागू दे, तुम्ही जसं आहात तसं राहा. कुणी कसंही वागू दे, अगदी वाईट किंवा चांगलं, पण तुम्ही जसं आहात तसंच राहा, अगदी वास्तविक. कारण जेव्हा तुम्ही खरं असता तेव्हा ते समोर दिसतं आणि तुमच्या वागण्या आणि बोलण्यामधून ते दिसत असतं. आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्यासारखं वागायला जातात तेव्हा मग ते तुम्हाला नाही जमत आणि सगळं चुकीचं होत जातं. लोक तुम्हाला सल्ले देतील, मार्गदर्शन करतील, प्रेरणाही देतील, पण ते फक्त तेवढ्यापुरतंच. तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असू देत, ते फक्त आणि फक्त तुम्हाला सोडवायचे आहेत. दुसरे येतील आणि माझ्या जीवनातील अडचणींना सोडवतील असा अजिबात विचार करू नका, कारण तसं कोणीही येणार नाही, कारण तसं होणार नाही. प्रत्येकाला आपल्या जीवनाच्या अडचणी सोडवाव्या लागतात आणि त्या स्वतःला सोडवाव्या लागतात. हे तुम्हाला जरी पटत असलं तरी हेच खरं आहे आणि कदाचित तुम्हाला हे जरी पटत नसलं तरीसुद्धा हेच तितकंच खरं आहे. सगळं ठीक होईल. जे काही चालू आहे ते तुमच्या जीवनामध्ये ते कधीतरी संपणार आहे. त्याचा ताण तुम्हाला रोज रात्री झोपू देत नाही. तुम्ही सतत चिंतेत असता, काळजीमध्ये असता, ते कधीतरी संपणार आहे. फक्त विश्वास स्वतःवर ठेवा आणि स्वामींवर ठेवा आणि धैर्य ठेवा. जे व्हायचं असतं ते होतंच आणि कधीही जे काही होतं ते चांगल्यासाठीच होत असतं. आधी वाईट घडतं, त्यानंतर चांगली गोष्ट घडत असते. आपल्या हातामध्ये आहे तेवढे प्रयत्न आपण करायचे आणि बाकी जास्त काही विचार नाही करायचा. जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा आपले विचार पण सकारात्मक व्हायला लागतात. जेव्हा आपण अडचणीत असतो ना तेव्हा आपले विचार पण नकारात्मक व्हायला लागतात बघा, आणि मग आपण अजून अडचणीत जातो. म्हणून जेव्हा कधी कुठल्याही अडचणीत असाल ना तेव्हा कोणाचंही ऐकत बसू नका. लोक तुम्हाला सकारात्मक कमी आणि नकारात्मक विचार जास्त बोलतात आणि सकारात्मक बोलण्याऐवजी नकारात्मक गोष्टी बोलून तुमचं मन डायव्हर्ट करतात. आणि त्यामुळं म्हणून तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि अडचणींवर मात करण्याचा प्रयत्न करा. कुणी नसतं कोणाचं असं तेव्हा वाटतं जेव्हा आपल्याला मदत लागल्यावर कुणीही मदत करत नाही. पण तुम्ही जर का अपेक्षा ठेवता मदतीची पण तरी तुम्ही का अपेक्षा ठेवता मदतीची? आपल्याकडून जेवढं होईल तेवढं करायचं, बाकी आपण कोणाला जबरदस्ती तर नाही करू शकत. तुम्हाला पण आता समजायला पाहिजे की सगळेच लोक आपल्यासारखे नसतात आणि जे काही करायचं आहे ते स्वतःलाच करायचं असतं. आणि एवढी मेहनत घ्या की तशी वेळच पुन्हा तुमच्यावर येणार नाही, कारण सगळ्या व्यक्ती तुमच्यासारखे नसतात. तुम्ही कुणाच्याही मदतीला सहज धावून जाता, कुणाच्याही संकटामध्ये, अडचणीमध्ये, दुःखामध्ये तुम्ही त्यांचं किमान दुःख कमी करण्याचा प्रयत्न करता किंवा त्यांना मदत करता. जितकं तुमच्याकडून शक्य होईल तितके तुम्ही मदत करण्याचा प्रयत्न करता, इतरांचाही विचार करता स्वतःबरोबर. तर तसं बऱ्याच व्यक्ती नसतात या जगामध्ये, तसं कुणीही नसतं. हाताची बोटावर मोजण्या इतकी लोकं या जगामध्ये आहेत जी इतरांचा विचार करतात स्वतःसोबत. जीवनामध्ये सगळं संपलं असं कधीच होत नाही, कारण ती वेळ तशी असते म्हणून आपल्याला तसं वाटत असतं. असं जर सगळेच बोलले असते तर ते पुढे गेलेच नसते, सगळे इथंच सोडून तिथेच सगळे सोडून हार मानले असते. जेवढं स्वप्न मोठं असतं तेवढं कठीण प्रवासही असतो, हे कायम लक्षात. कारण लोकं हे बोलतात, लोकं ते बोलतात, लोकं तर बोलतच राहणार आहेत आयुष्यभर. तुम्ही चांगलं करा किंवा वाईट, तुम्ही चांगलं केलात तरी तुम्हाला बोलणार आहेत आणि वाईट केला तरी त्याहूनही बोलणार आहेत. मग तुम्ही ते ऐकून काहीच करणार नाही आहात का आयुष्यामध्ये? सोडा त्या लोकांचं ऐकणं. ते लोकं तुम्हाला पोसायला येणार नाहीत किंवा तुम्हाला सांभाळायला येणार नाहीत किंवा तुम्ही खाल्लं किंवा पिलं नाही हे विचारायलाही येणार नाहीत. आणि हे नेहमी लक्षात येईल अशी वेळ की जेव्हा आपण पूर्णपणे तुटून काही सुचणार नाही काय करायचं ते, वेळ सगळं संपल्यासारखं तुम्हाला वाटेल आणि पूर्णपणे तुम्ही तुटून जाल. तेव्हा फक्त एकच गोष्ट तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकते आणि ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास, स्वतःवरचं हिंमत की मी हे करू शकतो. मग ते जगातील कितीही मोठं संकट असू दे, तुम्ही त्यातून नक्कीच. जर तुम्ही कुठलीही नवीन सुरुवात केली असेल तर असं समजू नका की लगेच सगळं चांगलं होईल. वेळ लागेल, सुरुवात कठीणच असते, मेहनत करा 2 ते 3 महिने त्याच्यावर, त्यानंतर तुम्हाला त्याचे रिझल्ट चांगले बघायला मिळतील. एका दिवसात काही होत नाही, त्यामुळे धीर सोडू नका, तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. पण थोडं धैर्य ठेवा, कारण चांगल्या गोष्टींसाठी नेहमीच वेळ लागत असतो आणि वाईट गोष्टी व्हायला वेळ लागत नाही, पण त्याचा परिणामही तितकाच भयंकर असतो. आणि चांगल्या गोष्टींना वेळ लागतो तसा त्याचा परिणामही तितकाच चांगला असतो. कुणी दुखावलं, कुणी रडलं, कुणी दुर्लक्ष केलं, कोणाच्याच बोलण्याचं वाईट वाटलं तर ते फक्त आजच्या दिवसापुरतंच ठेवा. त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये उद्याचा दिवस कालपेक्षा चांगला असेल आणि काल जे झालं त्यामुळे तुमचं जीवन खराब करून घेऊ.
त्यामुळे तुम्ही आजचा दिवस आजच्या पुरतंच ठेवा, त्यामुळे उद्याचा दिवस तुमचा चांगला असेल. सुरुवातीला सगळं चांगलंच वाटतं, पण ते प्रेम असो किंवा नोकरी, बिझनेस, कोणत्याही गोष्टी जेव्हा आपण जास्त वेळ त्यामध्ये घालवतो त्यानंतर खरी परीक्षा असते. कारण जेव्हा भार, अडचणी, जबाबदारी येतात ना, तेव्हा तुम्ही ते कसं हँडल करता किंवा कसं त्यामध्ये कार्यतत्पर असता यावरून तुमची क्षमता कळत असते. एक माणूस म्हणून 21 ते 30च्या वयामध्ये तुमच्या आयुष्यात खूप अडचणी, तणाव, प्रश्न असतात, तर ते सामान्य आहे, कारण तीच वेळ असते आपले संघर्ष करण्याची. कारण त्यामधून आपण शिकत असतो आणि परिपक्व होत असतो. आणि तुम्ही एकटे नाही आहात इथे, तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हेच चालू आहे. प्रत्येकजण आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी धडपड करत आहे, काहीतरी मिळवण्याची धडपड करत आहे. त्यामुळे तुमचं क्षेत्र कोणतंही असो, जीवनामध्ये कष्टाला अजिबात पर्याय नाही आहे आणि कष्ट प्रामाणिक असेल तर तुम्हाला यशालाही पर्याय नाही. जेव्हा तुमच्यासोबत गरजेला कोणी नसतं त्यावेळी फरक पडतो. जेव्हा आयुष्यामध्ये तुम्ही एकटे असता त्यावेळी फरक पडतो. जेव्हा तुम्ही सगळ्या अडचणींना एकटे सामोरं जाता त्यावेळी फरक पडत असतो. पण यामुळे चांगली गोष्ट ही होईल की जेव्हा तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडाल, या सगळ्यातून तुम्ही जेव्हा बाहेर पडाल ना, तेव्हा तुम्हाला हरवणारं कोणी नसेल. तुमच्या एवढं बळकट इथे कोणी नसेल हे नेहमी लक्षात ठेवा. जिवंत राहण्यासाठी नेहमी माणसाला अन्न पाण्याची गरज आहे, तेवढीच जीवन जगताना स्पर्धक आणि विरोधकांची गरज असतेच. स्पर्धक आपल्याला सतत गतिशील आणि क्रियाशील बनवत असतात. विरोधक आपल्याला कायम सतर्क आणि सावधान बनवतात आणि हे दोघं मिळून आपल्या प्रगतीला कायम पोषक वातावरण तयार करत असतात. या दोघांना निर्माण करायला तुम्हाला कष्ट करावे लागत नाहीत, कारण समाज फुकटामध्ये यांना तुम्हाला देऊन टाकतो. त्यामुळे त्यांच्यावर तुम्ही चिडू नका, त्यांचं स्वागत करा, कारण त्यांच्याशिवाय तुमचं जगणं अधुरं आहे. कुणी दुर्लक्ष केलं तर वाईट वाटून घेऊ नका, कारण लोकं त्यांनाच दुर्लक्ष करतात जे त्यांच्या इथंपर्यंत पोहोचू शकत नाहीत. उलट त्याने आपल्याला समजतं की माणसे कशी आहेत आणि प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. आता ते तुम्ही ठरवा, नकारात्मकपणे घ्यायचं की सकारात्मकपणे.